माननीय अध्यक्ष महोदय, मी आपणास व आपल्या मार्फत या सभागृहाला खालील मंत्र्यांचा परिचय करून देत आहे. श्री चंद्रशेखर कृष्णराव बावनकुळे, श्री राधाकृष्ण एकनाथराव विखे पाटील, श्री हसन मियालाल मुश्रीफ, श्री चंद्रकांत दादा बच्चू पाटील, श्री गिरीश दत्तात्रय महाजन, श्री गणेश रामचंद्र नाईक, श्री गुलाबराव रघुनाथराव पाटील, श्री दादाजी दगडू भुसे, श्री संजय दुलीचंद राठोड, श्री धनंजय पंडितराव मुंडे, श्री मंगल प्रभातजी लोढा, श्री उदय रवींद्र सामंत, श्री जयकुमार जितेंद्र सिंह रावल, श्रीमती पंकजा गोपीनाथ मुंडे, श्री अतुल मोरेश्वर सावे, श्री अशोक रामाजी उईके, श्री शंभूराज शिवाजीराव देसाई, श्री आशिष बाबाजी शेलार, श्री दत्तात्रय विठोबा भरणे, श्रीमती अदिती सुनील तटकरे, श्री शिवेंद्र सिंहराजे अभयसिंहराजे भोसले, ॲडव्होकेट माणिकराव शिवाजी कोकाटे, श्री जयकुमार भगवानराव गोरे, श्री नरहरी सीताराम झिरवळ, श्री संजय वामन सावकारे नयत, श्री संजय पांडुरंग शिरसाट, श्री प्रताप बाबूराव सरनाईक, श्री भरत मारुती गोगावले. रायगड याचं नॅपकिन कमी पडला आज. श्री मकरंद लक्ष्मणराव जाधव पाटील, श्री नितेश नारायणराव राणे, श्री आकाश पांडुरंग पुंडकर, श्री बाबासाहेब मनोहरराव पाटील, श्री प्रकाश आनंदराव आबिटकर. त्याचप्रमाणे सन्मान्य राज्यमंत्री श्रीमती माधुरी सतीश मिसाळ, श्री आशिष नंदकिशोर जयस्वाल, श्री पंकज राजेश भोयर, श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर, श्री इंद्रनील मनोहर नाईक, श्री योगेश रामदास कदम.
कैलासवासी Parvatibai Nanajkar memorial charitable medical society संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये दहा हजार, सिझेरियन रुपये वीस हजार, मूळव्याध फिशर भगंदर रुपये अठरा हजार, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये वीस हजार, गर्भाशय पिशवी काढणे रुपये पंचवीस हजार. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, Solapur. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.
गेले वीस वर्षापासून आपण दमाणीनगर येथे नानजकर मूळव्याध क्लिनिक सेंटर चालवत आहोत. या सेंटरमध्ये आत्तापर्यंत एकूण बावीस हजार रुग्णांनी उपचार घेतला असेल आणि यामध्ये स्त्री रुग्णांची संख्या जास्त आहे. कारण का अख्ख्या Maharashtra मध्ये स्त्री रुग्ण मूळव्याधसाठी जे फिरत असतात त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट मिळत नाही किंवा प्रॉपर डॉक्टर मिळत नाही. पण आपल्या इथे Solapur मध्ये आमचं हे सेंटर आहे, हे खास स्त्री रुग्णांसाठी स्पेशालिटी म्हणून प्रसिद्ध आहे.